नेर येथील नेहरू महाविद्यालयात एम ए मराठी विषयात पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या स्मिता धुर्वे व प्रणाली दांडगे यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत सुवर्णपदक मिळाले. त्यामुळे या दोन्ही विद्यार्थिनीचे नेहरू महाविद्यालयातील प्राचार्य राजीव सदन यांनी पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचे कौतुक केले आहे. यावेळी प्राध्यापक पंकज चव्हाण, प्राध्यापक हर्षवर्धन तायडे, प्राध्यापक डॉक्टर विष्णू कुटे, प्राध्यापक डॉक्टर विशाल कडसकर, प्राध्यापक सुरेश इंगळे इत्यादी प्राध्यापक उपस्थित होते.
मी स्मिता राजू धुर्वे, राहणार सारंगपूर. माझं आत्ताच नुकतंच एम ए डिपार्टमेंटमधून गोल्ड मेडलसाठी सिलेक्शन झालेलं आहे. तरी माझ्या या यशामागे माझे सर चव्हाण सर आणि तायडे सर या, या माझ्या यशाचं श्रेय मी या दोघांनाही देते.
महाविद्यालयातील स्मिता धुर्वे आणि प्रणाली दांडगे या पदव्युत्तर मराठी विभागामध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थिनींना यावर्षी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून सुवर्णपदक प्राप्त झालं आहे. त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गंमत अशी आहे की ग्रामीण भागामध्ये पदव्युत्तर स्तरावरती एखादं महाविद्यालय चालवणं किंवा एखादा अभ्यासक्रम चालवणं हे अतिशय कठीण असतं, दुरापास्त असतं. किंबहुना जेव्हा शासनाकडनं कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही, विनाअनुदानित असतं किंवा कायम विनाअनुदानित असतं, तेव्हा मात्र ही गोष्ट अतिशय कठीण झालेली असते. अशा परिस्थितीमध्ये हे जे धनुष्य आहे ते धनुष्य पेलण्याचा प्रयत्न या महाविद्यालयाने केलेला आहे आणि त्याचा एक चांगला फळ, एक चांगलं फळ ज्याला आपल्याला म्हणता येईल ते या निमित्ताने आम्हाला मिळालेलं आहे. महाविद्यालयाची जी परंपरा आहे, उज्ज्वल परंपरा गुणवत्तेची आहे, ती गुणवत्तेची उज्ज्वल परंपरा टिकवण्याचा प्रयत्न या महाविद्यालयातले या मुलींनी केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं एकदा अभिनंदन करतो. या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी ज्या शिक्षकांनी अध्ययन आणि अध्यापनासाठी कष्ट घेतलेले आहे त्यांचे आणि विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.